धक्कादायक व्हिडिओ, म्हातारपणीचे भयंकर हाल. आजीबाईंना मारणारी ही माणसं आहेत की जनावरं?
हा व्हिडिओ पाहून तुमच्या डोळ्यात देखील अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. या दोघांनी म्हाताऱ्या आजीची बेदम मारहाण केलेली स्थिती तुम्हालाही पाहवणार नाही. पण एवढं मारण्याचं नक्की कारण तरी काय, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. आणि अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. आजीचं जेवण सुरू असतानाच हे दोघं आली आणि त्यांना मारायला सुरुवात केली. तुम्ही म्हणाल हे खरं कशावरून, तर पाहू शकता त्यांच्या हातातील चपाती. हे दोघं आजीची लागतात कोण, यांचं आजीशी नातं काय आणि आजीबाईंना एवढं मारतायत का? हा माणूस आजीच्या लांबचा कोणी नसून आजीचा मुलगा आहे आणि मारते ती त्याच मुलाची बायको म्हणजेच आजीची सूनबाई आहे. ते सगळं खरंय, पण नक्की मारण्याचं कारण काय? तर आजीच्या नावावर असणारी प्रॉपर्टी. आजीच्या नावावर असणारी प्रॉपर्टी मुलाला त्याच्या नावावर करून पाहिजे, म्हणून तो त्याच्या आईला एवढ्या जोरजोरात मारतोय. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, आजीच्या मुलाने तिचं तोंड दाबून ठेवलं आहे आणि त्याची बायको ती आजीला मारते. व्हिडिओ काढण्याच्या अगोदरही कदाचित या लोकांनी आजीला मारलं असावं, कारण तुम्ही पाहू शकता आजी उठून बसल्यावर त्यांच्या डोक्यातून येणारं रक्त. या मुलाला खरंच शिक्षा मिळालीच पाहिजे, कारण हा मुलगा फक्त एवढ्या प्रॉपर्टीवरून जिने जन्म दिला त्याच आईला मारतोय. तुमच्या मते याला काय शिक्षा दिली पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या मुलाला याची शिक्षा भोगावीच लागेल अशाही कमेंट्स लोकांनी केल्या आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आम्ही स्वतः शूट केलेला नसून आम्हाला भेटला आहे.